मग एक tour manager कसा असावा, काय आहे एक आयुष्य टूर मॅनेजरचं, अशा गप्पा मारायला आपल्याबरोबर आज आहे वीणा वर्ल्डचा एक senior tour manager Nimesh Lad. किती देश झाले तुझे बघून?
परफेक्ट सांगायचं तर sixty three countries and seven continents.
म्हणजे नवीन येणाऱ्या मुलांना एक ह्यातला ग्लॅमर दिसतो की आपण एवढे देश फिरतोय, मग ह्यातलं ग्लॅमर खरं की हार्डवर्क खरं?
नाही, शंभर टक्के यातलं hard work is more important. तेव्हा मला असं वाटत होतं की हा फिरायचा जॉब आहे आणि नंतर मला कळलं की हा फिरायचा नाही तर हा फिरवायचा जॉब आहे किंवा guest is God for me आणि ते जेव्हा फिरायला येतात तेव्हा मला त्यांच्याबरोबर फिरता येतं.
म्हणजे एक क्वालिफिकेशन काय असावं आणि क्वालिटीज काय असाव्यात एक छान tour manager बनायला?
आणि त्याच्यामध्ये असं होतं की तुमच्याकडे लॉट्स ऑफ पेशन्स पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्याकडे खूप सारी पॉझिटिव्हिटी पाहिजे आणि तुमच्याकडे माणसांबरोबर राहायची आवड पाहिजे.
अनेक प्रकारचे क्रायसिस येतात, मग अशा काही सिच्युएशन्सशी कसं डील करतोस?
क्रायसिस येतात, tourism industry आहे आणि त्यासाठीच tour manager हा असतो. क्रायसिस is the challenge आणि चॅलेंजेस जेव्हा तुम्हाला येतात तेव्हा तुम्ही अजून चांगले tour manager होता. जसं मी Veena World बरोबर आहे तर Veena World नेहमी ट्वेंटी फोर आवर्स माझ्या सपोर्टला उभी असते. So for me crisis is not a big thing when you have a big company behind.
मंडळी नमस्कार. वीणा वर्ल्डच्या ट्रॅव्हल कट्टावर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मी आहे तुमची होस्ट सुनीला पाटील. आणि मंडळी, तुम्हाला माहिती आहे की वीणा वर्ल्डच्या ज्या टूर्स आहेत, ज्या group tours आहेत, त्याच्याबरोबर आज तुम्ही सातही खंडांना भेट देऊ शकता. ह्या टूरवर एकदा आपण गेलात की परत परत या टूरवर यावंसं वाटतं आणि ह्याचं एक मुख्य कारण असतं ते म्हणजे या टूरचा सूत्रधार, अशी व्यक्ती ज्या या टूरला पूर्णपणे धरून ठेवते आणि ती व्यक्ती म्हणजे आमचे टूर मॅनेजर्स. मग एक tour manager कसा असावा, काय आहे एक आयुष्य टूर मॅनेजरचं, अशा गप्पा मारायला आपल्याबरोबर आज आहे वीणा वर्ल्डचा एक senior tour manager Nimesh Lad. Nimesh नमस्कार आणि welcome to travel Katta.
नमस्कार ताई, नमस्कार.
निमेश, तुला आम्ही नेहमी दोन्ही नावांनी ओळखलं आहे आणि मी आधी तो उल्लेख करेन इथे, कारण बरीच मंडळी तुझ्याबरोबर टूरवर गेलेली आहेत. ते कधी तुला आत्माराम म्हणून ओळखतात, कधी तुला निमेश म्हणून ओळखतात. आणि आपण जेव्हा ट्रॅव्हल कट्टा सुरू केला तेव्हासुद्धा या प्रश्नाचं तू उत्तर दिलं होतंस, पण परत एकदा सांग, तुला नक्की काय म्हणावं लोकांनी, निमेश की आत्माराम?
नाही, म्हणजे ओरिजिनल नाव हे माझं आत्माराम लाड आहे, पण बऱ्याच जणांना बऱ्याच वेळेला मी जेव्हा हनीमून कपल टूर्सला जातो आणि व्हायचं असं की ते हनीमून कपल्सला फोन जायचे आणि त्यांना कळायचं की आमचा tour manager हा आत्माराम लाड आहे आणि मग ते हनीमून कपल्स थोडे नाराज व्हायचे का घाबरायचे, अरे बापरे हा कोण येतोय आमच्याबरोबर? आणि तेव्हा मला कळायला लागलं की नाही, आत्मारामपेक्षा माझं जे दुसरं नाव आहे निमेश, हे नाव जर सांगितलं तर काही जण तरी एन्जॉय करतील माझ्या नावाचा. पण हंड्रेड पर्सेंट या इंडस्ट्रीमध्ये मला आत्माराम लाडनेही ओळखतात आणि निमेश लाडने सुद्धा ओळखतात.
सो आजच्या पॉडकास्टसाठी आपण निमेश ह्या नावानेच पुढे जाऊया, म्हणजे कोणालाही भीती वाटणार नाही. पण मला एक सांग की tour manager ह्याच्याबद्दल बोलायच्या आधी आपल्या ज्या group tours आहेत ह्याचं वैशिष्ट्य काय आहे? म्हणजे आपण स्वतःहून देखील टूरवर जाऊ शकतो किंवा आपण स्वतःहून देखील हॉलिडे करू शकतो. आज तर एवढं इंटरनेटवर सगळं काही अवेलेबल आहे की आरामात आपण एक हॉलिडे स्वतःचा करू शकतो. पण मग ग्रुप टूर्सची अशी काय खासियत आहे?
मला स्वतःला असं वाटतं की group tours, जेव्हापासून मी या इंडस्ट्रीमध्ये आलो, म्हणजे दोन हजार दोनची गोष्ट आहे, त्यावेळी group tours किंवा टुरिझम हे आजच खूप फेमस नव्हतं.
हं.
आपले जे गेस्ट आहेत, जी मंडळी आहेत, ही जेव्हा ग्रुप टूर्समध्ये आली तेव्हा हे कळायला लागलं की या वेल प्लॅन्ड टूर असतात.
हं.
या बऱ्याच टूर असतात ज्या प्री बुक्ड टूर असतात. म्हणजे तुम्हाला आज एक्झाम्पल की तुम्हाला हिमाचल फिरायला जायचं आहे, तर हिमाचलला जायच्या आधी मी सिमला बघितलं पाहिजे का, मी मनाली बघितलं पाहिजे का, मी धरमशालाला जाऊ शकतो का, मी डलहौजीला जाऊ शकतो का? आणि या डेस्टिनेशनला पोचायच्या आधीच किंवा वर्षभर आधी ज्या गोष्टी प्री अरेंज असतात त्याला आपण group tours म्हणतो. आणि एक टूरमध्ये yes,
आणि किती दिवस कुठे राहायचं, नक्की काय बघायचं, कधी बघायचं, कुठल्या क्रमाने बघायचं, सकाळी जायचं की दुपारी जायचं, अशा अनेक गोष्टी येतात त्या आपण आधीच ब्लॉक करतो. फ्लाईट्स देखील, त्यामुळे सगळं प्लॅन्ड असतं.
right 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 it is all well planned tour ज्याला आपण म्हणतो, that is group tours.
हं. आणि मला सांग निमेश, तू लहानपणी फिरलायस का? म्हणजे फिरायची आवड तुझी कधीपासून आहे?
हो, म्हणजे फिरायची आवड म्हटण्यापेक्षा मी एक्सपिरियन्स शेअर करतो की आई, बाबा, मी आणि माझी बहीण हे चौघं लहान असताना, माहिती मी चौथी पाचवीमध्ये होतो आणि आम्ही बँगलोर, म्हैसूर, उटी फिरायला गेलो. आमची पहिली आयुष्यातली टूर, ती मेमोरेबल असते आणि ती लक्षात राहते. त्या टूरला मला सगळं आठवतंय अजूनही, मी त्या टूरला काय काय बघितलं, काय नाही बघितलं. पण त्या टूरची मला एक गोष्ट नेहमी वाटली की माझे जे बाबा होते किंवा माझे जे वडील होते हे सगळ्या गोष्टी अरेंज करत होते की माझी गाडी कधी येणार, या साईटसीनं तिकीट कुठनं काढायचं. आणि जेव्हा आम्ही दहा दिवसांनी परत आलो तेव्हासुद्धा ते स्ट्रेसमध्येच मला दिसले आणि आम्ही तिघंही खूप खुश होतो. आणि त्यावेळेला मला कळलं की हेड ऑफ the family जो आहे हा अरेंजमेंटमध्येच बिझी आहे, हा आपल्या फॅमिलीची रिस्पॉन्सिबिलिटी आयुष्यभर घरी घेतात ते तिकडे पण घेत आहेत. आणि तेव्हा मला असं वाटलं की एखादी, तेव्हा मला माहीतही नव्हतं की टुरिझम ही फील्ड असते, कारण मी स्वतः दहा वर्षाचा होतो.
हं.
आणि तेव्हा मला असं वाटलं की अशी एक आयुष्यात फील्ड असली पाहिजे किंवा इंडियामध्ये कशी फील्ड असावी जिकडे हेड ऑफ the फॅमिलीसुद्धा एन्जॉय करतील. आणि मग त्याच इंडस्ट्रीमध्ये मी ॲक्च्युली लकीली आलो.
म्हणजे घरातला डिसिजन मेकर जो असतो त्यांनी सुद्धा तो हॉलिडे एन्जॉय एन्जॉय करावा आणि हेच आपल्याला बऱ्याचशा बायकांमध्ये देखील दिसतं, कारण ते टूरवर देखील मुलांची बॅग भरा, मुलांचं हे करा, मुला जेवली की नाहीत हे बघता.
Yes yes right
आणि म्हणूनच आपल्या वुमेन स्पेशल टूर्स देखील आहेत जिथे सगळ्यांनी एन्जॉय करावं आणि ह्यासाठीच या group tours होतात. त्यातून मी म्हणेन निमेश, स्वतःहून वैयक्तिकरित्या जरी जायचं असेल तरी आपल्यासारख्या कंपनीज जेव्हा ते कस्टमाइज करून देतात आणि प्लॅनिंग करून बुकिंग करून देतात ना, तेव्हा मला वाटतं हॉलिडेचा खरा खरा आनंद मिळतो.
ॲक्च्युली
आणि तू आता अनेक वर्ष हे टूर्स करतोयस, सो तुझी स्टोरी काय आहे? म्हणजे group tours असं काही असतं हे सुद्धा तुला माहिती नव्हतं आणि आज तू एक अतिशय सक्सेसफुल tour manager आहे, हे कसं घडलं?
दोन हजार दोनमध्ये मी टी वाय बी कॉम, म्हणजे मी कॉमर्स स्टुडंट्स आहे. तो मी माझ्या जेव्हा स्टडी कंप्लीट केलं, one of my friend called me आणि तो मला म्हणाला की अरे, एक कंपनी आहे, ट्रॅव्हलिंगची कंपनी आहे आणि आपण तिकडे गेलो तर आपल्याला ना सिमला, कुलू मनाली फिरायला मिळेल. तर मी विचार केला, सिमला, कुलू मनाली येतं कुठे, हा बेसिक प्रॉब्लेम माझ्या आयुष्यातला होता. आणि मी बोललो, चल जाऊया तर. म्हणून आम्ही इंटरव्ह्यूला गेलो, इंटरव्ह्यू आम्ही दिले, इंटरव्ह्यूमध्ये मी सिलेक्ट झालो आणि मी हिमाचल, सिमला, कुलू मनाली ॲज अ ट्रेनिंगसाठी as a assistant tour manager म्हणून गेलो आणि तिकडनं माझ्या करिअरची सुरुवात झाली. म्हणजे जे करिअर हे मी काही ठरवलं नव्हतं, कारण मी कॉमर्स स्टुडंट होतो, I am sitting on a one desk and doing accounting. तोच माणूस जो होता, जो माणूस आज गेली बावीस वर्ष याच इंडस्ट्रीमध्ये, जो एका एका हिमाचलने मला एवढं इम्प्रेस केलं की मला ही इंडस्ट्री वाटली की this is your life and you can go with that.
आणि आज सुद्धा हिमाचल तेवढंच इंटरेस्टिंग वाटतं.
शंभर टक्के.
आपण परत परत गेलो तरी आपण परत त्या दे म्हणजे राज्याच्या प्रेमात पडतो. असं हिमाचल म्हणेन भारत आणि जगसुद्धा. आणि तेव्हापासून आजपर्यंत तू सातही खंडांना भेट दिली आहेस, पण तू देखील अँटार्क्टिका टूरला टूर घेऊन गेला आहेस.
हो, येस.
किती देश झाले तुझे बघून?
ऑल अराउंड मी सिक्स्टी थ्री कंट्रीज केले आहेत आणि साती खंड केले आहेत. म्हणजे दोन हजार अठरामध्येच when when I am at the age of forty I completed my fifty countries आणि या गेल्या चार वर्षात अजून तेरा कंट्रीज आल्या. अंटार्क्टिका मी दोन हजार अठरामध्ये बघितलेलं. त्यामुळे परफेक्ट सांगायचं तर sixty three countries and seven continents.
Three countries and seven continents in twenty two years. कदाचित तू दुसऱ्या कुठल्या फील्डमध्ये गेला असता, दुसऱ्या कुठल्या करिअरमध्ये गेला असता, तर मला वाटत नाही एवढं तू पाहिलं असतं. कारण माझं म्हणायचं तर मी देखील एक tour manager होते काही वर्ष, ह्याच्यामुळेच एक पंच्याहत्तरच्या वर देश बघून झाले. नाहीतर मे बी वर्षातनं एक किंवा दोन टूर आपण केल्या असत्या, एक दोन वेगळे देश, तीन वेगळे देश पाहिले असते, पण नक्कीच इतकं झालं नसतं. सो तू जेव्हा सुरुवात केली, मला आठवतं तुम्हाला काय ते सांगितलं होतंस की तुझा एक पहिला करिअर चॉईस काहीतरी वेगळा होता.
हो,
सो जरा आम्हाला त्याच्याबद्दल सांग.
म्हणजे तो एक स्वीटेस्ट एक्सपिरियन्स ऑफ लाईफ आहे असं मी म्हणू शकतो.
हां, हां.
कारण मी जेव्हा टी वाय बी कॉम करत होतो तेव्हा मी लाला लजपतराय कॉलेजला होतो आणि त्या कॉलेजला मॉडेलिंग आणि फॅशन शो करणं हे एक हॉबी म्हणता येईल किंवा माझा ड्रीम होतं की I should be a model when I am in twenties.
हं.
आणि माझा रोल मॉडेल त्या काळाचा सुपरहिट हिरो होता, that is his name is Abhishek Bachchan.
पण मी ते करू शकलो नाही आणि then I started my job. माझं टी वाय कंप्लीट केल्यावर आणि मी माझी एक सीझन करत होतो हिमाचलचं. मी असिस्टंट tour manager होतो, माझ्याबरोबर माझा tour manager होता आणि मी त्याला नेहमी सांगायचो की मी आलो या फील्डमध्ये, पण ना मला ना अभिषेक बच्चनसारखं काहीतरी करायचं होतं. आणि तो नेहमी हसायचा, होशील रे, काहीतरी होशील रे.
हं, हं.
पण मला कळायचं नाही वाय असं तो का म्हणतोय ते.
हं.
झालं असं की आमची एक हिमाचलची टूर कंप्लीट झाली, गेट टुगेदर झालं आणि माझी सेकंड टूर होती माझ्या लाईफमधली आणि मी खूप काम केलं होतं. आणि त्या काम केल्यानंतर एक कपल होतं, त्या कपलने मला माझ्याकडे बोलवलं. त्यांचं आडनाव गुप्ता होतं, मला अजूनही आठवतं आहे. आणि त्यांनी येऊन सांगितलं की आमचा मुलगा जेवढी काळजी घेणार नाही तेवढी तू ऑन टूर काळजी घेतलीस. आणि माझा tour manager मागणं सगळं बघतोय आणि माझ्यासाठी खूप नवीन आहे, मला पण खूप इमोशनल झालो आहे. त्यांच्या गेस्ट त्यांच्या डोळ्यात पाणी होतं आणि then it's finished, we went to the room. आणि रूमवर गेल्यावर माझा tour manager मला सांगितलं, अरे आज तुला कळलं ना काय केलंस तू ते? मी बोललो, yeah, people are happy, so I am also happy, my guest was, I am so lucky to get guest like this. तर मग तो बोलला, एक काम कर, रूमिंग लिस्ट काढ आणि आपले गुप्ता सर आणि आम्ही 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 आडनावाने हाका मारतो, आम्ही सर आणि मॅडम म्हणतो, त्यांची फर्स्ट नेम चेक कर, because we normally not check the first names.
हं, हं.
तर त्यांचं पहिलं नाव जे गुप्तांचं होतं मिस्टर अमिताभ होतं आणि त्या मॅडम होत्या त्यांचं नाव होतं जया. सो त्याने मला सांगितलं, आज त्याने तुला काय सांगितलं, त्यांचा मुलगा आहेस, म्हणजे तू ॲक्च्युली इंडस्ट्रीमध्ये जाऊ शकला नाहीस, फिल्म इंडस्ट्रीमध्ये, पण आज तू असं समज की तू तुझ्या ट्रॅव्हलिंग इंडस्ट्रीचा अभिषेक बच्चन झालास.
हं, हं.
आणि तेव्हा मला कळलं, हो, मी या इंडस्ट्रीमध्ये राहून सुद्धा माझा जो रोल मॉडेल होता किंवा मला जे व्हायचं होतं ते मी करू शकतो.
हं.
म्हणजे मी travel industry चा हिरो होऊ शकतो. <laughs> राईट राईट
खरं आहे, travel industry चा हिरो बनू शकतो आणि त्यामागे बरीच मेहनतसुद्धा असते होताना. तर मला सांग निमेश, एक आपण जेव्हा tour manager म्हणून काम सुरू करतो तर बरेच ऑप्शन देखील असतात. म्हणजे एकदा काम करायला लागलं की दिसतं. आणि मी पाहिलं आहे बरेचसे tour manager मंडळी ही फ्रीलान्सिंग देखील करतात. म्हणजे आज एका कंपनीबरोबर असतात, उद्या दुसऱ्या कंपनीबरोबर जातात. आपल्याकडे म्हणजे Veena Worldमध्ये जर पाहिलं आपण तर आपल्याकडे फ्रीलान्सर्स नाही आहेत, आपले स्वतःचे tour manager आहेत जे आपले ब्रँड अँबॅसेडर्स आहेत आणि हे लोकांना जग दाखवतात. म्हणजे थोडक्यात म्हणायचं तर एक जो ब्रँड Veena World आपण म्हणतो की नक्की म्हणजे काय, तर हा चालता बोलता फिरता tour manager असतो किंवा असते, म्हणजे मुली देखील आहेत आपल्या tour manager आणि त्याच खरं ब्रँड असतात.
बरोबर.
सो तुला असं कधी वाटलं का की वेगवेगळ्या कंपनीत जावं, दुसऱ्या म्हणजे फ्रीलान्सिंग करावं की एकाच कंपनीत राहावं, ह्यातला काय फायदा वाटतो तुला?
राईट. मला कधी वाटलं का याचं उत्तर मला कधीच वाटलं नाही. The reason behind it की जेव्हा तुम्ही बावीस वर्ष आपल्या आयुष्यातली जेव्हा ट्रॅव्हलिंग इंडस्ट्रीला देता तेव्हा तुम्हाला travelling industry up and down, left right सगळं कळतं.
हं.
आणि फ्रीलान्सिंगमध्ये असं होतं की तुम्हाला एक तर स्टॅबिलिटी ऑफ लाईफ मिळत नाही, because you are running around everywhere.
हं.
You have to check jobs की मला आज मिळेल की नाही, मला मिळणार की नाही.
Again, when you're stay with the one company, जसं आता मी Veena World बरोबर इतकी वर्ष काम करतोय, तेव्हा मला एक स्टेबिलिटी ऑफ लाईफ मिळाली. सेकंड, आज जेव्हा मी त्यांचा म्हणजे Veena Worldचा युनिफॉर्म घालून बाहेर मार्केटमध्ये येतो तेव्हा मला एक रिस्पेक्ट मिळतो, विच मी जर फ्रीलान्सिंग केलं तर मला मिळू शकत नाही, इम्पॉसिबल.
बरोबर. हं.
आणि आज सराउंडिंग जे माझ्या आजूबाजू फॅमिली आहे, माझे फ्रेंड्स आहेत, माझी एरिया, जी जी मंडळी मला ओळखतात त्यांच्याकडे एक वेगळा रिस्पेक्ट असतो की तू आज एका ब्रँडेड कंपनीमध्ये काम करतो. So I am wearing a brand of Veena World and hundred percent I am a brand ambassador of Veena World. So it is always better to stay with one company than to be a freelancer.
हं. नाही, खरं आहे तुझं म्हणणं, कारण एक अ, जर आपण पाहिलं तर एक कंपनीचं कल्चर जे असतं ते आपण सुद्धा आत्मसात करत जातो. आणि म्हणजे Veena World म्हणजे कोण, ही कंपनी म्हणजे कोण, असं असा विचार केला तर ते शेवटी आपल्या ऑफिसमधले आपले कलिग्ज आहेत आणि टूरवर असलेले आपले tour manager, ह्यांनीच तर कंपनी बनते. आणि त्या एका कंपनीचं कल्चर घेतल्यावर असं फ्रीलान्सिंग करून लगेच दुसऱ्या कंपनीचं कल्चर आणणं कठीण होतं. आणि म्हणूनच Veena Worldकडे पण अ, स्वतःचे हे ब्रँड अम्बॅसेडर आहेत. आणि खरंच टूरवर एक हिरो म्हणून असतात तुम्ही, पण त्यामागे भरपूर हार्डवर्क असतं. सो मला सांग, म्हणजे नवीन येणाऱ्या मुलांना एक ह्यातला ग्लॅमर दिसतो की आपण एवढे देश फिरतोय, म्हणजे निमेश लाडनी आता बावीस वर्षात सिक्स्टी थ्री कंट्रीज व्हिजिट केल्या, अँटार्क्टिकाला सुद्धा जाऊन आला. मग ह्यातलं ग्लॅमर खरं की हार्डवर्क खरं?
नाही, शंभर टक्के यातलं hard work is more important, because असं म्हटलं जातं की कोणत्याही तुम्ही इंडस्ट्रीमध्ये असाल तर जेव्हा तुम्ही हार्डवर्क करता त्याच्यानंतर तुम्हाला ग्लॅमर मिळतं.
हं.
तर ऑटोमॅटिक ग्लॅमर तर मिळणं अशक्य आहे.
बरोबर.
हार्डवर्क म्हणण्यामध्ये मी हंड्रेड पर्सेंट सांगेन की बऱ्याच वेळेला इंडस्ट्रीमध्ये जेव्हा यंग जनरेशन येतं किंवा मी जेव्हा आलो होतो तेव्हा मला असं वाटत होतं की हा फिरायचा जॉब आहे. आणि नंतर मला कळलं एक्सपिरियन्सने किंवा एक दोन टूर नंतर की हा फिरायचा नाही तर हा फिरवायचा जॉब आहे. आणि याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमच्याबरोबर आलेले जे गेस्ट आहे यांना फिरवताय, यांचं सगळं तुम्ही सांभाळून घेताय, त्यांना सांभाळताय. You are like a mother and father for them, you are taking care of them. त्याच्याच बरोबर तुम्ही सुद्धा फिरताय. म्हणजे हळूहळू मला ज्या सिक्स्टी थ्री कंट्रीज बघायला मिळाल्यात या माझ्या गेस्टमुळेच मला बघायला मिळाल्यात किंवा guest is God for me. आणि ते जेव्हा फिरायला येतात तेव्हा मला त्यांच्याबरोबर फिरता येतं. सो हे जे विचार आहेत इंडस्ट्रीमध्ये यायच्या आधी हे थोडेसे चेंज करा. तुम्ही फिरायला नाही तर तुम्ही गेस्टला फिरवायला चाललाय.
म्हणजे मला फिरायला आवडतं हे एवढं कारण पुरेसं नाही आहे या इंडस्ट्रीत येणं.
हां, नाही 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 नाही
मग काय क्वालिटीज असाव्या, म्हणजे एक क्वालिफिकेशन काय असावं आणि क्वालिटीज काय असाव्यात एक छान tour manager बनायला? कारण शेवटी तू आता म्हणाला तसा, जर आपल्याला गेस्टनी स्वीकारलंच नाही एक tour manager म्हणून, तर मग आपण पुढे अ, या करिअरमध्ये आपलं नाव करू शकत नाही.
बरोबर.
सो काय आहेत त्या क्वालिटीज आणि काय आहे ते क्वालिफिकेशन, काय असावं एज्युकेशन?
एज्युकेशन वाईज मी सांगेन जसं मी माझं टी वाय कंप्लीट केलं, त्यामुळे आज मी जरी ट्रॅव्हलिंग इंडस्ट्रीमध्ये असलो तरीही मला जे जेव्हा कधी विचारलं जातं, कारण आमच्यावर येणारे गेस्ट हे डॉक्टर्स, इंजिनियर्स, शिकलेले असतात आणि ते जेव्हा विचारतात की तू काय केलं आहेस, तेव्हा मला खूप प्राऊड होतं की मी सांगू शकतो की मी एक डिग्री कंप्लीट केली आहे.
हं, हं.
सो I always feel की एक डिग्री असणं गरजेचं आहे, म्हणजे ती बारावी असून दे, टी वाय बी कॉम असून दे, टी वाय बी एस असून दे, कारण हे फील्ड खूप अट्रॅक्टिव्ह आहे. त्यामुळे बरेच डिग्री करताना असं वाटायला लागतं की अरे मला तर हे टुरिझममध्ये जायचं, तर मी काय करतोय, आणि तुम्ही ऑटोमॅटिकली टुरिझममध्ये येता. पण फक्त येणंच हे महत्त्वाचं नाही, येऊन एखाद्या इंडस्ट्रीमध्ये टिकणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये असं होतं की तुमच्याकडे लॉट्स ऑफ पेशन्स पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्याकडे खूप सारी पॉझिटिव्हिटी पाहिजे आणि तुमच्याकडे माणसांबरोबर राहायची आवड पाहिजे. तुम्हाला जर माणसंच आवडत नसतील तर तुम्ही या इंडस्ट्रीमध्ये येऊच नका. म्हणजे मी नेहमी सांगतो की नाही रे, नको वाटतं मला हे, मग त्याची industry is not for you. आणि त्याच्याचबरोबर मी तुम्हाला सांगेन की तुम्ही जेव्हा तुमची भाषा, म्हणजे तुमची समजा मदर टंग, जशी माझी मदर टंग मराठी आहे, पण मी शुद्ध मराठी बोलणे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण माझी मदर टंग मराठी आहे. त्याच्याचबरोबर मला हिंदी बोलता आलं पाहिजे, एक बेसिक चांगलं हिंदी बोलता आलं पाहिजे आणि इंग्लिश जर तुम्ही बोलू शकता, ह्या गोष्टी मला असं वाटतात की आल्याच पाहिजेत. आणि हार्डवर्क, त्याच्याशिवाय there is no option for it.
आणि आज वीणा वर्ल्डकडे संपूर्ण भारतातून लोक येतात, मंडळी फिरायला येतात. त्यामुळे नक्कीच मला वाटतं एक स्वतःची मातृभाषा, एक हिंदी आणि इंग्लिश हे येणं तर गरजेचंच आहे. पण एखादी फॉरेन लँग्वेज पण यावी असं वाटतं का रे तुला?
त्याला सोने पे सुहाग असं म्हणता येईल, कारण एखादी फॉरेन लँग्वेज आली किंवा तुम्हाला इंडियामधली सुद्धा एखादी अजून एक स्टेटची लँग्वेज येते, कोणी गुजराती बोलू शकतं, कोणी तमिळ बोलू शकतं, त्यांना ह्याच्यात या इंडस्ट्रीमध्ये जास्त स्कोप आहे असं मला वाटतं.
सो नक्कीच म्हणजे पुढे जायचं असेल तर एखादी भाषा नक्कीच शिकावी.
येस.
पण अ, निमेश, तू इतका फिरला आहेस आणि अ, मला वाटतं युरोपला देखील तू किती वेळा गेल जाऊन आलायस?
युरोपमध्ये मी अप्रॉक्सिमेट माझ्या करिअरमध्ये एक seventy five to eighty times जाऊन आलो आहे.
सेव्हन्टी म्हणजे स्वित्झर्लंड धरलं तर स्वित्झर्लंडला पंच्याहत्तर वेळा तरी जायचा योग तुला आलेला आहे.
हो हो. <laughs>
So that is something really amazing. आता परत तू ह्या सीझनला जाशील तर शहात्तराव्या वेळा जेव्हा जाताना कंटाळा येत नाही का तेच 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 करून? म्हणजे तेच स्वित्झर्लंड, तेच बर्फाचे डोंगर, तोच माउंट टिटलीस आणि तोच युंगफ्रॉ. मग असं फ्रेश कसं राहतो माणूस?
फ्रेश राहण्याच्या मागचं महत्त्वाचं मला जे स्वतःला कारण वाटतं की मंडळींसाठी, म्हणजे आमचे जे गेस्ट आहेत यांच्यासाठी स्वित्झर्लंड जे असतं हे बसच्या बाहेर असतं, म्हणजे जे ते बघत असतात, जे माउंटन्स बघतात, टिटलीज बघतात. आमच्यासाठी स्वित्झर्लंड हे बसच्या आतमध्ये असतं, कारण प्रत्येक पंधरा दिवसांनी आमचा ग्रुप बदलत असतो. प्रत्येक पंधरा दिवसांनी आम्हाला कॉमेंट्री तर सेम करायची असते, प्रत्येक पंधरा दिवसांनी आम्हाला गणपती बाप्पा सेम म्हणायचं असतं, पण गेस्ट प्रत्येक पंधरा दिवसांनी चेंज होतात. म्हणून माझं स्वित्झर्लंड हे माझं बसमध्ये असतं आणि मी ते जास्त एन्जॉय करतो, कारण ग्रुपप्रमाणे आम्ही त्यांच्याबरोबर ते नवीन नाविन्य जे असतं ते येतं. जसे group tours आहेत तसेच आपल्याकडे अजून प्रकार आहेत ज्याला आपण कस्टमाइज हॉलिडे म्हणतो किंवा कॉर्पोरेट ग्रुप्स म्हणजे माईस ट्रॅव्हल म्हणतो. हे सुद्धा टूर आम्ही ग्रुप टूर्सबरोबर करत असतो आमच्याच कंपनीमधून. आणि त्यावेळेला जे करताना तुम्हाला चेंजेस मिळतात. कारण कस्टमाइज हॉलिडेमध्ये बऱ्याच जणांना असं असतं की अरे, कस्टमाइज हॉलिडेमध्ये tour manager कसा मिळणार? नाही, आपण आम्ही ती सर्व्हिससुद्धा प्रोव्हाइड करतो.
आणि आता दोन लोकांनी देखील एक बुकिंग केलेलं आहे, ते टूर मॅनेजरला घेऊन जातात. म्हणजे केवळ एक कपल हे त्यांच्या आरामासाठी ते tour manager सोबत जात आहेत. सो तिथेही शक्य आहे.
आणि ह्याच्यावरनं हे कळू शकतं की tour manager असताना किती शांतपणे आपण तो देश बघू शकतो किंवा ते स्टेट बघू शकतो, because he is the responsible for the whole tour. आणि तो एक मोठा फायदा असतो जेव्हा tour manager टूरबरोबर असतो त्यावेळेला.
पण हे ही करिअर जे आहे, हे एक tour manager हे करिअर आहे, ह्याची सुरुवात कधी करावी, की काय ते व करेक्ट वय काय आहे की जिथे आपण ह्या करिअरमध्ये यावं?
बरोबर. अ, मला स्वतःला असं वाटतं की एक तुमची थोडीशी मॅच्युरिटी लेवल, म्हणजे मला असं वाटतं की at the age of twenty twenty one ही तुमची गुड मॅच्युरिटी लेवल असते.
आणि साधारण तोपर्यंत ग्रॅज्युएशन वगैरे झालेलं असतं.
Yes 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 So that I feel that is a most most important also.
हां.
कारण बऱ्याच वेळेला मी माझ्या अ, मी ट्रॅव्हलिंग इंडस्ट्रीमध्ये आहे म्हणून मला काही जण फोन करून विचारतात आणि ते सतरा वर्ष, अठरा वर्ष, एकोणीस वर्ष जे असतात, त्यावेळी तुमची मॅच्युरिटी लेवल त्याला मॅच नसते झाली. So I think better age is after twenty twenty one hundred percent. And then again जेव्हा तुम्ही ॲज अ tour manager येत आहे इंडस्ट्रीमध्ये, तेव्हा you should give an idea to your family where you are going. बऱ्याच वेळेला असं होतं की तुम्ही वर्षाचं एक तुमच्या आयुष्यातलं एक वर्ष जे आहे ते टुरिझम इंडस्ट्रीला देता आणि नंतर तुम्हाला असं वाटतं की नाही, मला काही जमणार नाही तीन महिने बाहेर राहणं, माझे आई-बाबा आता मला अलाऊ करत नाहीत, आणि परत तुम्ही दुसऱ्या इंडस्ट्रीमध्ये जाता. म्हणजे आपल्या आयुष्यातलं एक वर्ष फुकट घालवणं हा जगातला बिगेस्ट लॉस असं मला स्वतःला वाटतं.
हं.
So it is best age is twenty twenty one and with all the permissions, तर तुम्ही जास्त टिकू शकता या इंडस्ट्रीमध्ये.
पण मग एक आपण मगाशी एज्युकेशनल क्वालिफिकेशनबद्दल बोललो. साधारण काही क्वालिटीज देखील तू म्हणाला, की माणसांमध्ये राहता आलं पाहिजे, आवड असली पाहिजे माणसांमध्ये राहायची, एक भाषा शुद्ध असावी, हे सगळं बरोबर आहे. पण एक पर्सनॅलिटी कशी असावी? म्हणजे आता तुला तर हिरो बनायचं होतं आणि इथे तू ट्रॅव्हलचा हिरो झाला असं म्हणूया.
<laughs>
पण मे बी सगळ्यांनाच काही अशी पर्सनॅलिटी असेल असं नाही. मग काय करावं स्वतःला तसं घडवायला?
Grooming is the most important part. म्हणजे आम्ही स्वतः जेव्हा इथे सिलेक्शन होतं Veena Worldमध्ये, जेव्हा इंटरव्ह्यूज होतात आणि मग एक टीम नवीन येते, त्यांना ग्रूमिंग कसं करायचं यासाठी आम्हीच शिकवतो. म्हणजे एक बेस्ट गोष्ट आहे आपल्या कंपनीमध्ये की तुम्हाला शिकवणं हे सुद्धा तुम्हाला तुमचे टूर मॅनेजरच कंपनीचे शिकवतात, तुमचे ब्रँड अँबॅसेडर जे आहेत कंपनीचे तेच तुम्हाला शिकवतात. आणि यात तुम्हाला फरक पडतो कारण ते तुमच्या त्या पॅचमधून गेलेले असतात. हेल्दी राहणं हे खूप गरजेचं आहे. आता देव प्रत्येकालाच काही हिरो बनवत नाही किंवा सुंदर बनवत नाही, परंतु आपल्या ग्रूमिंगने आपण सुंदर होऊ शकतो, आपण चांगले होऊ शकतो, हे तुम्ही करू शकता. हंड्रेड पर्सेंट तुम्हाला व्यसनं नसली पाहिजेत. हे टुरिझमसाठी किंवा तुमच्या हेल्थसाठी स्वतःसाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे, हे तुम्ही फॉलो करू शकता. अँड then बाकी आम्ही आहोतच If you are here, we will groom you hundred percent.
म्हणजे एक प्रकृती आपली चांगली अस ठेवता आली पाहिजे, एक फिटनेस बेसिक असायला हवं असं म्हणायला हरकत नाही. पण असं होतं ना रे कधी की होऊ शकतं की सगळं काही ठीक असून पण टूरवर आपण लोकांची काळजी घेतोय, पण आपण स्वतःच आजारी पडलो तर?
झालं आहे हे माझ्याबरोबर याच वर्षी झालं आहे. मी पॅरिसला, आम्ही we reached at Paris आणि पॅरिसला झाल्यानंतर एक आमचे गेस्ट होते, यांची बॅग जास्त हेवी होती आणि they cannot pull that bag. तो मी त्यांना हेल्प करण्यासाठी ती बॅग पुल केली आणि the same thing मलाच माझ्या पाठीमध्ये त्रास झाला. हे सगळं झालं होईपर्यंत एक दीड वाजला रात्रीचा आणि मला स्वतःला बॅक पेन व्हायला लागला आणि मला नेक्स्ट डे माझ्यावर फॉर्टी गेस्टची रिस्पॉन्सिबिलिटी, मला फिफ्टीन डेजची टूर करायची होती. थंडी जबरदस्त होती, पाठीत पेन होता, फ्रान्समध्ये होतो, कोणी आपला भाषिक नाही, आपल्याशी बोलणारा नाही. आणि त्याच वेळेला I called my doctor. आमचे एक मिस्टर कोटकर म्हणून डॉक्टर आहेत आणि त्या कोटकरने मी फोन केला की डॉक्टर असं असं आहे. आणि त्यावेळेला त्यांनी फोन उचलला, ते माझ्याशी बोलले. त्यांनी मला सांगितलं की तुमच्या फर्स्ट एडमध्ये काय कोणत्या मेडिसिन मला माहिती आहेत, कारण ते आप आमचे गेस्ट आहेत, त्यांनी आपल्याबरोबर टूर केले ह्याच्या आधी आणि त्यांनी मी त्या मेडिसिन्स घेतल्या, I am feel fine. आणि नंतर मला असं कळलं, मला स्वतःला कळलं की स्वतः जर हेल्दी राहणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्हीच तुमच्या पाठीची, पायाची, हाताची ॲक्च्युअल फिजिकल फिटनेसची पण काळजी घेतली पाहिजे, then you will not in the crisis.
हं.
पण हे असं होऊ शकतं, पण त्याच्यासाठी पण आम्ही तुम्हाला ट्रेनिंगमध्ये या सगळ्या गोष्टी शिकवतो, काय केलं पाहिजे आणि काय केलं नाही पाहिजे ते.
स्वतःची काळजी घेणं अ, गरजेचं आहे.
मस्ट.
पण आता तू क्रायसिस म्हणाला तर अनेक प्रकारचे क्रायसिस येतात, अनेक प्रकारचे प्रॉब्लेम देखील येऊ शकतात. कारण आपण काय पूर्ण इंडस्ट्री म्हण कंट्रोल नाही करू शकत. म्हणजे विमान लेट होऊ शकतं, ट्रेन थांबू शकते, इतर अनेक गोष्टी होऊ शकतात आणि इतक्या वर्षात आपण पाहिलं आहे. पण अशा सिच्युएशनमध्ये एक tour manager स्वतःला कसा शांत ठेवतो, अ, कशा प्रकारे ती टूर करतो, म्हणजे एक आपण म्हणतो प्रेझेन्स ऑफ माइंड हे खूप गरजेचं असतं. मग अशा काही सिच्युएशन्सशी कसं डील करतोस?
क्रायसिस येतात, tourism industry आहे आणि त्यासाठीच tour manager हा असतो. पण नॉर्मल लाईफमध्ये जेव्हा तुम्हाला क्रायसिस येतात ना, त्यावेळी आपल्याला कधीतरी भीती वाटते, कारण आपण त्यासाठी वेल ग्रूम किंवा वेल ट्रेन नसतो. पण tour manager हा एक्सपिरियन्सने शिकतो, म्हणजे कधी स्ट्राईक झाला, कधी स्नोफॉल झाला, कधी रोड बंद झाले, कधी फ्लाईट लेट झालं, कधी फ्लाईट कॅन्सल झालं, या सगळ्यातनं तो गेलेला असतो. त्यामुळे क्रायसिस येणार आणि मी नेहमी म्हणतो क्रायसिस is the challenge आणि चॅलेंजेस जेव्हा तुम्हाला येतात तेव्हा तुम्ही अजून चांगले tour manager होता. पण त्यावेळेला तुमच्या तुम्ही ज्या कंपनीबरोबर आहात, जसं मी Veena World बरोबर आहे, तर Veena World नेहमी ट्वेंटी फोर आवर्स माझ्या सपोर्टला उभी असते. So for me crisis is not a big thing when you have a big company behind.
आणि इथे चोवीस तास काम सुरू असतं, त्याच्यामुळे आपण आरामात त्या क्रायसिसला पार पाडू शकतो.
Yes.
अ, निमेश, मला सांग, तू जे सगळं बोलत होतास आत्ता की ग्रूमिंग कसं असावं, पर्सनॅलिटी असावी, आपल्यात काय क्वालिटीज असाव्या. आता बऱ्याच वेळा आपण जन्मतःच काही हे सगळं घेऊन येत नाही. तर तुला असं काही जाणवलंय का की तुझ्यात हा फरक झाला एवढ्या वर्षात?
हो हो म्हणजे मी मराठी मीडियममध्ये शिकलेलो आहे आणि फर्स्ट टू टेन्थ आम्हाला एक अभ्यंकर म्हणून एक टीचर होत्या, ज्या माझ्याबरोबर ज्या मला शिकवायच्या आणि त्या नेहमी म्हणायच्या की अरे आत्माराम, अरे निमेश, काहीतरी कर, थोडा अभ्यास कर, नुसती मस्तीच करू नकोस. कारण मी थोडासा मस्तीखोर टाईपमध्ये होतो, वर्स्ट नव्हतो पण त्या मस्तीखोर म्हणे मला म्हणता येईल. झालं असं की मी जेव्हा माझ्या हिमाचल काश्मीरच्या टूर करत होतो त्यावेळी मला एकदा ऑफिसमधनं फोन आला, राजस्थानला जायचं आहे. राजस्थानला गेलो, आम्ही रोमिंग लिस्ट बघतो, मला अभ्यंकर नाव दिसलं, ठाण्या हे मला एरिया दिसलं, पण मला कन्फ्युजन झालं की या त्याच आहेत का. पण जेव्हा त्या समोर आल्या तेव्हा मी त्यांना परफेक्ट ओळखलं की या माझ्या टीचर. मी बोललो बापरे, आधीच या माझ्या टूरला आल्या आणि मला बघितलं त्यांचा कॉन्फिडन्स जाईल, कारण मी मस्ती करत होतो त्यांच्यासाठी, माझं इम्प्रेशन होतं. टूर कंप्लीट झाली, एट डेज नंतर आम्ही बाय बाय सी ऑफ करतो, एअरपोर्टला पोचलो आणि त्याच अभ्यंकर टीचर माझ्याकडे आल्या आणि त्यांनी मला सांगितलं की अरे आत्माराम, तू काय काम केले, तुझ्यासारखा मुलगा मी माझ्या आयुष्यात बघितलं नाही, मी टीचर आहे, अमेझिंग गाय, आणि खूप बोलले. आणि मग मी त्यांना जाताना सांगितलं हळूच की अभ्यंकर मॅडम, माझं नाव आत्माराम लाड, निमेश लाड, बेडेकर शाळा, पहिली ते दहावी तुम्ही मला शिक, अरे तू तो. आणि तेव्हा मला स्वतःला आनंद झाला की अरे वा, ह्यांच्या डोळ्यातून तू तो दिसला, पण त्या माझ्यावर खुश होऊन गेल्या. आज त्या माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, आम्ही रोज बोलतो, त्यांना कोणत्याही टूरला जायचं असेल त्या मला फोन करतात.
छान. म्हणजे हे तू तो हे ऐकणं हे देखील गरजेचं होतं. पण अजून काही तू हॉबीज स्वतःच्या डेव्हलप केल्या का? किंवा काही मी मला मला असं कधी कधी वाटतं मस्तीखोर मुलं ही अतिशय चांगली tour manager बनतात, पण त्याचबरोबर एक सर्व्हिस, पेशन्स हे सगळं आलं की मग आपण एक परफेक्ट tour manager बनू शकतो. पण आपल्या बस जर्नीज देखील बऱ्याच असतात. मग आपल्यात काही गुण किंवा इतर हॉबीज असाव्यात का? किंवा त्या कशा डेव्हलप करायच्या? कारण असं काही पटकन हॉबी येईलच असंही नाही आहे.
हो, म्हणजे मी याच्याशी रिलेट करीन भाषेचा प्रश्न, की तुम्ही मगाशी विचारलं की भाषा आली पाहिजे का, तेव्हा मी म्हटलं सोने पे सुहागा. तर टूर मॅनेजरला जर एखादी स्वतःचीच हॉबी नीट जोपासता येईल येईल म्हणजे समजा एखादा is a good singer, एखादा चांगला डान्सर आहे, एखादा चांगला जोक सांगू शकतो. म्हणजे माझ्याकडचंच मी एक्झाम्पल देईन की मला काही चांगलं गाता येत नाही किंवा मला काही चांगलं नाचता येत नाही, पण मला या प्रोफेशनमुळे कळलं की मी चांगला स्टोरी टेलर आहे आणि मला या प्रोफेशन दाखवलं, मी त्याच्यामध्ये माझ्या व्हॉईस मॉड्युलेशनवर अभ्यास केला, माझ्या स्टोरी टेलिंगवर अभ्यास केला आणि आज मी गाणी गात नाही बसमध्ये चांगल्या प्रकारे, मी मंडईना गायला लावतो, पण मी स्टोरीज माझ्या सांगतो, ज्याच्यामुळे आज मी स्टोरी टेलर म्हणून माझ्या गेस्टमध्ये फेमस झालो आहे. So if you have a hobby आणि जर तुम्ही ती प्रोफेशनल पद्धतीवर आणलीत तर तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये अजून चांगला वाव आहे असं मला वाटतं.
म्हणजे लहानपणी एक डायलॉग्स म्हणायची तुझी जी आवड होती ती आता खऱ्या अर्थाने पूर्ण होते असं काही म्हणायला हरकत नाही.
हां हां. <laughs>
लहानपणची तुझी ही डायलॉग्स म्हणायची आवड ही तू छान प्रकारे कन्वर्ट करून स्टोरी टेलिंगमध्ये केली आणि आज त्याचा उपयोग तुला होतोय. नक्कीच आपण जर आपल्या हॉबीजना पुढे आणलं तर असं होऊ शकतं. निमेश, आज तू एक आयडियल tour manager कसा असावा, काय करावं आपण या करिअरमध्ये यायला, आणि या करिअरमध्ये आलो तर खरंच आपल्याला जग बघता येतं आणि दुसऱ्यांना देखील दाखवता येतं, हे तू दाखवून दिलास. तर मग जाता जाता तुला काही म्हणजे या करिअरमध्ये जर येणारे युवक असतील त्यांना काही सांगायचं आहे का?
हो, म्हणजे मी नाही नक्कीच सांगीन की ही बूमिंग इंडस्ट्री आहे आणि काही वर्षामध्ये किंवा येणाऱ्या वर्षामध्ये तुम्ही स्वतः बघाल की ट्रॅव्हल आणि tourism which will be one of the biggest industry in India हे मी सांगू शकतो. त्यामुळे बिंदास या, आम्ही आहोत तुम्हाला सांभाळायला. आमचा एक्सपिरियन्स जो आहे तो आम्ही शंभर टक्के तुमच्याबरोबर शेअर करू. रेम्युनरेशन असून दे, सॅलरी असून दे, ट्रॅव्हलिंग इंडस्ट्रीमध्ये नेहमीच चांगली मिळते आणि प्लस रिस्पेक्ट आणि जग बघायला मिळतं, इंडिया बघायला मिळतं. हे कोणतीच इंडस्ट्री तुम्हाला दाखवू शकत नाही. सो हंड्रेड पर्सेंट हा I feel this is the best message for my young generation of this tourism industry.
मंडळी, हे होतं एक टूर मॅनेजरचं आयुष्य किंवा एक tour manager बनायला आपण काय काय करावं, स्वतःला कसं घडवावं आणि आपल्याला जर आवड असेल तर आपण नक्कीच tour manager बनू शकतो. कारण शेवटी travel industry ही आपल्या पॅशनवर चालते, आपल्याला सर्व्हिस कशी देता येईल ह्याच्यावरच चालते. सो निमेश, आज आपण tour manager ह्या व्यक्तीबद्दल बोललो. मला वाटतं ज्या लोकांना हे करिअर म्हणून घ्यायचं आहे त्यांना बरंच प्रोत्साहन आज मिळेल.
Yes,
So thank you very much, धन्यवाद. आणि आपण इथेच आजचा आपला पॉडकास्ट संपवतो.
thank you very much ताई, thank you.